आणि या क्षणाची एक मोठी बातमी आहे, आरसीबीच्या मार्केटिंग हेडला अटक झाली आहे. बंगळुरू विमानतळावरती अटक झालेली आहे. मार्केटिंग हेड निखिल सोसाळेला बेड्या ठोकल्या आहे. बंगळुरूमध्ये मुंबईकडे बंगळुरूमधून मुंबईकडे जाताना निखिल सोसाळे याला अटक करण्यात आलेली आहे. आरसीबीचा मार्केटिंग हेड हा आता अटकेत असल्याचं कळतंय. निखिल सोसाळे याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहे. बंगळुरूतून मुंबईकडे जाताना निखिल सोसाळे हा अटकेत आता पोलिसांच्या आहे. बंगळुरूमध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यामध्ये साधारणतः दहा ते अकरा जणांचा बळी गेलेला आहे आणि त्यानंतर ही कारवाई झाली. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊया. तर विशाल, आपण पाहतोय आरसीबीचे मार्केटिंग हेड आता पोलिसांच्या ताब्यात आहे. काय अपडेट, कशी कारवाई सुरू आहे?
पाहिलं तर ज्या आर सी बी जे आहे, आर सी बी जिंकल्यानंतर जो विजय मिरवणूक काढली होती आणि चिन्नास्वामी स्टेडियमवरती जो काही नंतर प्रकार घडला, जवळपास अकरा जे क्रिकेट चाहते आहेत तर त्यांना आपला प्राण गमवावा लागला त्या चेंगराचेंगरीमध्ये. आणि त्यानंतर तिथलं जे गव्हर्नमेंट आहे ते ऍक्टिव्ह झालं आणि गव्हर्नमेंटने तात्काळ गुन्हे जे आहेत ते दाखल केलेले आहे आणि आता तिथलं पोलीस प्रशासन जे आहे ते ऍक्टिव्ह मोडवरती गेलेलं आहे. आणि जे आर सी बीचे मार्केटिंग हेड आहे निखिल सोसाळे या याला बेंगलोरवरून बँगलोर एअरपोर्टला जे आहे ती त्यांना अटक करण्यात आलेली आहे. ते बँगलोरवरून मुंबईला येत असताना ही कारवाई जी आहे ती झालेली आहे. मात्र आता ही पहिली अटक आहे. आता या संपूर्ण प्रकरणात आणखी किती जणांना अटकेची कारवाई होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी विशाल. तर आपण पाहतोय बंगळुरूमधून मुंबईकडे जाताना निखिल सोसाळेला आरसीबीच्या मार्केटिंग हेडला आता अटक करण्यात आलेली आहे. बंगळुरू विमानतळावरतीच बेड्या ठोकण्यात आलेल्या आहे.